आपण आपल्या लाईव्ह शेतामध्ये सकाळच्या शेतामध्ये आलेलो आहोत. शेवंती पिकाकडे येणाऱ्या काही कमतरता असतील काही बघणार आहोत. हे तण नियंत्रण दिसत आहे ह्या बऱ्याचशा तणांवरती या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या अडीअडचणी ज्या काय आहेत ते ह्या कळणार आहेत. वातावरणामधील बदलांमुळे लाल कोळीचे चान्सेस वाढत आहेत. चांगल्या पद्धतीमध्ये ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवा. आता फुलं धरायच्या अवस्थेमध्ये या ठिकाणी सक्रिय. Savtar Raut, good morning sir, good morning. चांगल्या पद्धतीमध्ये गावगड, फुटवे जबरदस्त. सुंदर सुंदर असं नियोजन.
जबरदस्त असे फुटवे, चांगले फुटवे, ग्रोथ, काडी तयार झालेली आहे, स्टंप चांगले तयार आहेत. चांगल्या पद्धतीमध्ये फुटवे, ग्रोथ जबरदस्त, जबरदस्त नियोजन. विशेष म्हणजे शेतकरी बांधवांनो, बिगर मल्चिंगवरती आपण करण्याचा प्रयत्न केला आहे. बिगर मल्चिंगवरती एवढा चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स पहिल्यांदाच बघतोय आणि निश्चितच याचा फायदा आपल्याला हा शंभर टक्के होणार आहे. चांगल्या पद्धतीमध्ये फुटवे बिगर मल्चिंगवरती, शिवाय व्हरायटी पण वेगळी आहे. चांगले फुटवे, फुटवे जबरदस्त. फुटवेच्या बाबतीत या ठिकाणी नादही नाही, चांगले प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता. वाढ चांगली झाली, फुटवे चांगले, काडी तयार झाली, स्टंप तयार आहे.
अप्रतिम सुंदर फुटवे असे चांगले फुटवे, काडी तयार, फुटवे, ग्रोथ, फुलांची संख्या. आता फक्त कंटिन्युटी फॉस्फरस, पोटॅश अपटेक आपल्याला या ठिकाणी कंटिन्युटी लावून धरणं, पिकाला लागणाऱ्या ज्या गरजा आहेत त्या फॉस्फरस पोटॅशच्या वेळ उपलब्धतेमुळे चांगल्या पद्धतीने मिळतील ही जी काही अपेक्षा आहे. विकास म्हणून good morning sir, good morning, good morning, सुप्रभात. चांगल्या पद्धतीमध्ये वाढ, फुटवे, ग्रोथ आणि विशेष म्हणजे बिगर मल्चिंग. गणेश पाचोरे साहेब, good morning sir, good morning. Vikas म्हणून आम्ही मका केली सर काल. ओके, स्वीटकॉर्न केली ना आपली, स्वीटकॉर्न शुगर. हो, ॲडव्हान्टा सातशे एकोणसाठ बरोबर. धान्याची, धान्य मका. Okay okay okay.
करू करू निश्चित नियोजन करू विकास सर, नियोजन करू आपण, काय अडचण नाही. नियोजन करायचं आपल्याला, काय अडचण नाही, करूया. उतरून आल्यानंतर ना एकदा खत व्यवस्थापन करून घ्या, खतं टाकून घ्या आणि खतं टाकल्यानंतर एकदा तणनाशक मारा, म्हणजे अडचण नाही राहणार आपल्याला काही बरेच दिवस तरी. आत्ताशी एक सव्वा फूट दीड फुटाच्या आसपास शेवंती आहे. अजून एक फूट वाढणार आहे, फुटवे आहेत, ग्रोथ आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी निघणार आहेत. विकास मुरुमकर, हैदराबादसाठी चांगला रेट मिळतो शेवंतीला. हो निश्चितच हैदराबाद चांगला आहे <clears throat> किंवा इकडं सुरत, गुजरात, अहमदाबाद तो एक मार्केट चांगला राहतो आहे. आता इथलं आपलं मुंबई म्हणा किंवा पुणा म्हणा, हे थोडंसं मार्केट किती केलं तरी दहा वीस टक्के फरक पडतो. पण बाकीचं इकडलं सुरत, अहमदाबाद, गुजरातचं मार्केट चांगलं आहे आपल्यापेक्षा, येथीलपेक्षा. तिकडलं मार्केट चांगलं राहतं. अहमदाबाद, गुजरातचं एक चांगलं राहतं, हैदराबादचं एक. दीपक देशमुख सर नमस्ते. दीपक देशमुख, दीपक सर शेवंती पीक आहे, शेवंती फुलशेती. गणेश पाचोरे, योगी पस्तीस चांगली आहे का? शंभर टक्के बिंदास करा योगी पस्तीस आत्ता. दीपक देशमुख, शेवंती पीक आहे. शेवंतीमध्ये तुम्ही बघितलं असाल, सफेद शेवंती असेल, पिवळी आहे, पर्पल आहे किंवा ऑरेंजमध्ये, तर बऱ्याचशा शेवंत्या ह्या मल्चिंगवरती कर केल्या जातात. तर आपण यावर्षी बिगर मल्चिंगवरती शेती, बिगर मल्चिंगवरती शेवंती पीक करण्याचा प्रयत्न केला आहे. विकास मुरुमकर, किती रोपं आहेत? सर ही सात हजार रोपं आहेत. सात हजार रुपये आहेत, सात हजार. तीन हजार लावताय रोपं गणेश पाचोरे, ठीक आहे, काय हरकत नाही, बिंदास. पावसाळीच व्हरायटी आहे, बिंदास लावा. उत्पादन चांगले आहे आणि विशेष म्हणजे रोगराई नाही, चांगली आहे योगी पस्तीस.
सकाळचे जवळजवळ साडेसात वाजायला आहेत आणि अजून सूर्योदय नाही. वातावरण ढगाळ आहे. पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. वातावरण सक्रिय आहे. कधीही पण पाऊस राहू शकतो. विकास मुरुमकर, गाव कोणतं सर? सर जुन्नर, शिवक्षेत्र जन्मभूमी, जुन्नर पुणे. जय शिवराय. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पिकाची वाढ, फुटवे जबरदस्त.
विकास मुरुमकर, खूप चांगला प्लॉट आहे sir. Thank you sir, thank you, thank you. Vikas Murumkar, झेंडू लागवड कधी करावी लागेल रेटच्या हिशोबानं? सर आत्ता लागवड करू शकता, काय अडचण नाही आहे. आत्ता लागवड केली तर तुम्हाला येणारा नवरात्र असेल, दसरा आहे, दिवाळी आहे, पाडवा करू शकता तुम्ही. दीड महिन्यामध्ये चालू होतो, तुम्ही लवकर एक करू शकता. आत्ता प्लांटेशन करू शकता तुम्ही. आत्ता लागवड आहे, लागवड करावी उलट, आत्ता सक्सेसफुली ठराल. चला मित्रांनो, बराच वेळ घेतला तुमचाही पण. शेतामध्ये राऊंड फेरफटका मारण्यात आला, कुठं काय कुठं काय लक्षात आलं आणि तिथंच त्याच्यावरती स्प्रे असेल, सॉईल ॲप्लिकेशन असेल करण्याचा प्रयत्न राहील. तर आपण आजच्या लाईव्ह सेशनमधनं रजा घेतो. चलो मित्रांनो, गुड बाय.